आंबोळी बनवण्यासाठी इथेही कुठलंही बॅटर आंबवण्याची गरज नाहीये किंवा तांदळाच्या पिठाची गरज नाहीये. फक्त रव्यापासून झटपट अशी आंबोळी आपण बनवलेली आहे आणि त्यासोबत एक स्पेशल चटणी आहे शेंगदाण्याची. तर चला तर मग बघूया. इथे सर्वात आधी एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण जे काही आपण बॅटर बनवणार आहे ते फक्त आपण मिक्सरच्या भांड्यात बनवणार आहे, त्यामुळे बाकी भांडी घाण करण्याची अजिबात इथे गरज नाहीये. इथे घेतलेला आहे 1 कप रवा, त्याच्यामध्ये अर्धा कप पोहे घालून घेतलेले आहेत आणि अर्धा कप दही. दही आपल्या घरी असतं तेच वापरलेलं आहे, खूप जास्त आंबट दह्याचा वापर करू नये. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिश्रण छानसं वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडं आणखी पाणी लागलं तरी त्यामध्ये आपण घालू शकतो. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, आपण डोशासाठी जसं बनवतो बॅटर त्याच प्रकारे इथं मी बनवून घेतलेलं आहे. आणि या भांड्याला जे काही लागलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी घालून मी थोडंसं याच्यामध्ये काढून घट्ट आहे. आणि याला आपण झाकून ठेवून एक 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. त्यापर्यंत आपण जे बाकीची चटणी आहे आंबोळीसोबत आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी पॅन गरम केला, पॅनमध्ये अगदी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातला. कांदा छानसा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. तर शेंगदाणे अगदी थोडेसे एक मुठभर शेंगदाणे म्हणू शकतो की आपण घातलेले आहेत आणि याला छानसं शेकून घ्यायचं पुन्हा एकदा. आणि याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे मी. टोमॅटो ही छानसा मॅशी होईपर्यंत आपण भाजून घेऊ. तिन्ही जिन्नस छानसे आपले भाजल्यानंतर त्याला आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटताना तर याच्यासोबत जर आपल्याला तिखट हवं असेल तर मिरची घालू शकता याच्यामध्ये आपण. आणि त्यासोबत घातलेले आहेत जिरे आणि याची छानशी अशी बारीक एक पेस्ट तयार करून घ्यायची. वाटताना यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करू शकता. आणि इथं माझी थोडीशी मी घट्टसर अशी चटणी बनवलेली आहे, तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर याच्यामध्ये पाण्याचा वापर करा. आणि याला आपण आता तडका बनवून घेणार आहे. तर तडक्यासाठी एक मी पॅन ठेवला, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, मोहरी, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घातलेली आहे. जर सुकी मिरची आवडत नसेल तर हिरवी मिरची घातली तरी चालू शकते. आणि हा तडका आपण आता चटणीवरती काढून घेऊ. यासोबत मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं होतं आणि याला छानसं मिक्स करून घ्यायचं. ही झाली आपली झटपट अशी शेंगदाण्याची चटणी. तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता आपलं इथं बॅटर बघूया. बॅटर आपलं ऑलमोस्ट रेस्ट करायला ठेवलं होतं ते तयार झालेलं आहे. रवा घातला होता त्यामुळे पाणी सोक गेलं होतं सगळं. तर याच्यामध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी घातलं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, जशी आपली डोशासाठी असते त्या प्रकारे केलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आणि अगदी लास्टला याच्यामध्ये आपण घालणार आहोत इनो. पण त्याआधी आपला तवा छानसा गरम असला पाहिजे, कारण इनो टाकलं की आपण पटकन डोसे काढून घेणार आहोत. तर इथं मी थोडंसं इनो, अगदी अर्धा चमचा इनोचा वापर केला होता. तव्याला पाणी लावून ग्रीस केलं आणि आता याच्यावरती आपण डोसे काढून घेऊ. गॅसची फ्लेम dosa घालत असताना मीडियम असली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग हाय करून आपण शेकून घेऊया. dosa घातलेला आहे, थोडासा जाडसर ठेवला होता आणि याच्यावरती आता झाकून आपण याला छानसा शिजण्यासाठी ठेवून देऊ.
आणि बघू शकता छानसं खालून सुटायला लागल्या कडा की याला आपण पलटून घेणार आहोत. दोन्ही साईडनं छानसं शेकून आपला इथे डोसा तयार झालेला आहे. आणि अगदी मऊसूत असे हे डोसे आपल्याला खायला खूप छान टेस्टी लागतात. दरवेळेलाच आपण तांदळाची आंबोळी खातो, त्याच्याऐवजी हा ऑप्शनल खूप छान आहे. तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घेणार आहोत.